नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका या परीक्षेमध्ये येणाऱ्या चालू घडामोडी या विषयावर काही महत्त्वाची प्रश्न उत्तरे. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा आपला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 1. ग्लोबल फायर पॉवर इंडेक्सनुसार जगात सर्वाधिक लढाऊ विमान कोणत्या देशाकडे आहेत? तर ऑप्शन दिलेले आहेत 1 अमेरिका, 2 चीन, 3 फ्रान्स, 4 रशिया. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 अमेरिका. ग्लोबल फायर पॉवर इंडेक्सनुसार जगात सर्वाधिक लढाऊ विमान अमेरिका या देशाकडे आहे. आता पुढचा प्रश्न, ग्लोबल फायर पॉवर इंडेक्सनुसार जगात सर्वाधिक लढाऊ विमानाच्या संख्येमध्ये भारत देशाचा कितवा क्रमांक आहे? ऑप्शन आहे 1 5, 2 3, 3 4 4 1. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 4. आता यानंतरचा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3. रवींद्र जडेजा आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 600 विकेट घेणारा कितवा भारतीय खेळाडू ठरला आहे? तर ऑप्शन आहे 1 सातवा, 2 सहावा, 3 पाचवा, 4 तिसरा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 पाचवा. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. ग्लोबल फायर पॉवर इंडेक्सनुसार भारतात किती लढाऊ विमाने आहेत? ऑप्शन आहे 1 2296, 2 2577, 3 2340, 4 2346. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 2296. आता पुढील प्रश्न घेऊया. भारतीय क्रिकेट संघाचा गोलंदाज रवींद्र जडेजाने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये नुकताच किती विकेटचा टप्पा पार केला आहे? तर ऑप्शन आहे 1 600, 2 670, 3 700, 4 500. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 600. आता यानंतरचा पुढील प्रश्न.
कोणत्या वर्षी भारताकडून चंद्रयान 4 मोहिमेचे प्रक्षेपण केले जाणार आहे? ऑप्शन आहे 1 2029, 2 2028, 3 2026, 4 2027. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 2027. 2027 या वर्षी भारताकडून चंद्रयान 4 मोहिमेचे प्रक्षेपण केले जाणार आहे. केंद्र सरकारने आचार्य विद्यासागरजी यांच्यावरील किती रुपयांचे विशेष नाणे जारी केले आहे? ऑप्शन आहे 1 175, 2 150, 3 75, 4 100. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 100. आता यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या भारतीय क्रिकेट खेळाडूने निवृत्तीची घोषणा केली आहे? ऑप्शन आहेत 1 दिनेश कार्तिक, 2 पियुष चावला, 3 प्रवीण कुमार, 4 वृद्धिमान शहा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 वृद्धिमान शहा. आता यानंतरचा प्रश्न, वृद्धिमान शहाने कोणत्या खेळातून निवृत्ती जाहीर केली आहे? ऑप्शन आहे 1 हॉकी, 2 क्रिकेट, 3 बॅडमिंटन, 4 टेनिस. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 क्रिकेट. आता यानंतरचा प्रश्न, चेंज E7 हे कोणत्या देशाचे मिशन आहे? ऑप्शन आहे 1 भारत, 2 रशिया, 3 युक्रेन, 4 चीन. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 चीन. आता यानंतरचा पुढील प्रश्न, भारतातील कोणत्या राज्याला नक्षलवाद फ्री घोषित करण्यात आले आहे? ऑप्शन आहे 1 बिहार, 2 महाराष्ट्र, 3 झारखंड, 4 कर्नाटक. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 कर्नाटक. कर्नाटक या राज्याला नक्षलवाद फ्री घोषित करण्यात आले आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न, भारत सरकारने कोणत्या वर्षापर्यंत देशाला नक्षलवादमुक्त करण्याचे घोषित केले आहे? ऑप्शन आहे 1 2029, 2 2026, 3 2027, 4 2028. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 2026. आता यानंतरचा प्रश्न.
भारतातील पहिला कॅन्सर जिनॉम डाटाबेस कोणत्या संस्थेद्वारे लॉन्च करण्यात आला आहे? ऑप्शन आहे 1 IIT Delhi, 2 IIT Kharagpur, 3 IIT Madras, 4 IIT Powai. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 IIT Madras. आता यानंतरचा प्रश्न आहे, देशातील सर्वात मोठ्या मेटल 3D printing मशीनचे अनावरण कोणत्या संस्थेद्वारे करण्यात आले आहे? ऑप्शन आहे 1 इस्रो आणि IIT Kharagpur, 2 DRDO आणि IIT Hyderabad, 3 IIT Delhi, 4 ISRO. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 DRDO आणि IIT Hyderabad. आता यानंतरचा पुढील प्रश्न, भारतातील पहिली फ्री रिसर्च फॅसिलिटी कोणत्या शहरात स्थापन करण्यात आली आहे? ऑप्शन आहे 1 फरीदाबाद, 2 पुणे, 3 नागपूर, 4 मुंबई. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 फरीदाबाद. खालीलपैकी कोणत्या किल्ल्याचे नाव बदलून विजयदुर्ग ठेवण्यात आले आहे? ऑप्शन आहे 1 रायगड, 2 फोर्ट विलियम, 3 पुरंदर किल्ला, 4 लाल किल्ला. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 फोर्ट विलियम. आता यानंतरचा पुढील प्रश्न, फोर्ट विलियम किल्ल्याचे नाव बदलून विजयदुर्ग ठेवण्यात आले आहे, तो किल्ला कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन आहे 1 कोलकाता, 2 कोल्हापूर, 3 चेन्नई, 4 पुणे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 कोलकाता. आता यानंतरचा प्रश्न आहे, 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये कोणत्या राज्याने पुरुष कबड्डी स्पर्धेत सुवर्णपदक जिंकले आहे? तर ऑप्शन आहे 1 महाराष्ट्र, 2 आंध्र प्रदेश, 3 गोवा, 4 उत्तर प्रदेश. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 उत्तर प्रदेश. आता यानंतरचा पुढील प्रश्न, 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये उत्तर प्रदेश राज्याच्या पुरुष संघाने कोणत्या खेळात सुवर्णपदक जिंकले आहे? तर ऑप्शन आहे 1 खो खो, 2 क्रिकेट, 3 कबड्डी, 4 हॉकी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 कबड्डी. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.